नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. रांजणगाव शेणपुंजी येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्सवात साजरी करण्यात आली. या प्रसंगी पंचायत समिती सदस्य दीपक भाऊ बडे व हिंदवी जनक्रांती सेनेचे नेते आदरणीय भागीनाथजी कांबळे तसेच रिपब्लिकन पक्षाचे युवा नेते मनीष भैया शेळके व K,B मराठी न्यूजचे पत्रकार अक्षयजी ढोले व तसेच हिंदवी जनक्रांती सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष लक्ष्मणजी वैष्णव व इतर कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते व त्या प्रसंगी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे औचित्य साधून या रांजणगाव शेणपुंजी लगत जोगेश्वरी रस्त्यावर असलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक या ठिकाणी भव्य दिव्य असे
बोला बोला.
आज
वृक्षारोपण करण्यात आले व
एक मिनिट.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त रांजणगाव शेणपुंजी परिसरातील सर्वात उत्तम असं स्मारक असलेल्या या
रक्तदान शिबिर घेण्यात आले. या प्रसंगी खंदारे पेंटर मनीष शेळके, अक्षय ढोले व हिंदवी जनक्रांती सेनेचे नेते भागीनाथ कांबळे व आदरणीय पंचायत समिती सदस्य दीपक भाऊ बडे यांनी आवर्जून उपस्थ उपस्थिती होती.
ठिकाणी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण आणि इतर सामाजिक उपक्रम आयोजित करून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे.
धन्यवाद.
मी ग्रामपंचायत रांजणगाव शेणपुंजी आणि माझ्या बडे परिवाराच्या वतीने या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो आणि समाजामध्ये एक चांगला संदेश जावा या दृष्टीनं सर्व कार्यकारिणीनं, सर्व समितीनं या ठिकाणी चांगला विडा हाती घेतला आणि रक्तदानातून आणि वृक्षारोपणानं ही जयंती या ठिकाणी साजरी केली जाते. हे एक आदर्श जयंती म्हणून या वाळूज महानगरमधली नक्कीच ठरेल. मी पुनश्च एकदा या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि इतक्या मोठ्या स्वरूपात या ठिकाणी चांगला मोठा ओपन स्पेस या एम I D सीमध्ये औद्योगिक नगरीमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने उद्यान तयार करून करण्यात येत आहे.
या ठिकाणी सायली पंजाबराव मिसाळ अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती जयंतीच्या निमित्तानं आपल्यासमोर मनोगत व्यक्त करणार आहे.
याच्या डेव्हलपमेंटसाठी आमदार प्रशांत बंब साहेबांच्या वतीनं सर्वतोपरी प्रयत्न करून हा ओपन स्पेस चांगल्यात चांगला डेव्हलप करण्यात येईल, इतकंच या ठिकाणी सांगतो.
तरी स्टेजवर यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचं. कांबळे साहेब, अजून कोणकोणते कार्यक्रम उपक्रम आहे आपल्याकडं आज?
पण करावं का खेळणे जर मुलाला असेल किंवा जर आपला काही बाकी असेल खेळण्याच्या किंवा स्पर्धाच्या किंवा व्यायामच्या जे साहित्य जर दीपक उघडे नाही जर दिलं तर खूपच आपलं चांगलं होईल का सर्व सामान्यासाठी विविध भेटेल.
मिरवणूक वगैरे आहे का आज?
मिरवणूक आहे पा सहाच्या ते सहाच्या नंतर चालू होणार.
आज जयंतीनिमित्त कोणकोणते कार्यक्रम होते?
कार्यक्रम काय आता सध्याला जे चालू आहे सध्याला आहे थोडे कार्यक्रमात काय एवढे घेतले नाही अजून.
आपल्यासोबत आहे हिंदू जनक्रांती सेनेचे महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष लक्ष्मण वैष्णव साहेब. वैष्णव साहेब, तुम्ही काय सांगशाल?
आता या ठिकाणी हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व समाज या ठिकाणी आलेलो आहे. त्याचप्रमाणे आज आमचे जे अजय पाटील साळुंके जे संस्थापक अध्यक्ष हिंदवी जनक्रांती सेनेचे, त्यांचं आज बऱ्याच ठिकाणी जयंती असल्यामुळं वैजापूर तालुक्यातून येणं झालं नाही. तर या ठिकाणी कांबळे साहेब आहे, अक्षय ढोले आहे, त्यानंतर राव रावते त्यानंतर क- स- मनोज आहे, म्हणजे बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येनं हजर झालेले आहे. तर मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दीड दिवस शाळेमध्ये, त्यांनी ऑलरेडी दीड दिवसात शाळेमध्ये अनेक शाहीर म्हणून ते प्रगट झालेच, परंतु त्यांनी अनेक पुस्तकं लिहिले व जनतेला, लोकाला ज्ञान जर मिळालं तर त्यांच्या माध्यमातून आणि पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला ज्ञान मिळालं. आज शेणपुंजी रांजणगाव या ठिकाणी दीपक भाऊ बडे पंचायत समिती सदस्य, त्याचप्रमाणे आता ग्रामपंचायतला जे दत्तू भाऊ हिवाळे जे जिल्हा परिषद सदस्य ते देखील, त्याचप्रमाणे ग्रामसेवक हे सर्व एकत्र झाले आणि यांनी टीम वर्कमध्ये सर्व समाजाला साथ दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. त्याचप्रमाणे आमचे पेंटर जे सतत समाजासाठी लढत राहतात त्यांनी देखील आम्हाला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल त्यांचे देखील धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
खा- खंदारे पेंटर, तुम्ही काय सांगशाल?
बोला बोला.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचव्या जयंतीनिमित्त
काका या ना. जय हिंद.
सर्व मातंग समाज आणि आपले सर्व सर्व समाज आणि आपले दीपक भाऊ बडे, वैष्णव भाऊ, अक्षय भाऊ ढोले यांच्या सर्वांना सहकार्याने चालेल.